अरे पांडुरंगा, कशी पेरणी करू तू सांग बाबा आता. होतं नव्हतं तेवढं समदं पाण्यात गेलं.
काय रामा, इथे येऊन बसलास होय रे?
काय करू आबा? आबा, तुझ्याकडे पैसे मागायला आलतो रात्री, तुझीच बायको तुला भांडा लागली.
अरे बायाचं कशाला मनावर घेतोस रामा? मी तुझा भाऊ खंबीर आहे की. अरे सकाळी उपाशीच आलाय, मग डबा आणलाय हा बर माझ्या समोर.
पेरणी खोळंबल्या, माझ्या पोटात कसा घास उतरेल रे? अरे माझी पेरणी झाली तर लाखो लोकांचं लगा पोट भरतील.
अरे रामा, रात्री तू कशाला आलता सगळं ठाव आहे मला. तू आलेलं बघून तर लय आदळापट केली. तुझ्यामुळं वांग्याचं तेल उशिरला आणि असाच गोंधळ रासाळी झाला. तो 10,000 आणला, ही 10,000 घे आणि तुझी पेरणी कर.
आबा, आरामात एवढी माझी पेरणी होते बघ आता. अरे रात्रीच्या गोंधळामुळं तू जेवला नाहीस, मला ठावाय घे. हो का आबा, तू जेवत असलास तर मी जेवतो, ना तर मी देखील जेवत नाव.
दंडाला पाणी आहे तिथं जीव चल.
दावलं नाही अजून कुणाला दुःख या मनातलं, रडलो असेन मी एकटा लपवत अश्रू डोळ्यातलं. दुःखाचा मांडून खेळ यातनेचा पूर सोसावा, भावासारखा जिवलग जिंदगीत असावा. आली नशिबी वादळवाट वटवृक्षापरी उभा दिसावा, भरली असेल ओंजळ सुखानं तरी मोह मनात नसावा, भावासारखा जिवलग जिंदगीत असावा. भरून आले ढग जरी मुसळधार पाऊस यावा, दुःखाचा बांधून उंबरा सुखाचा कळस व्हावा, भावासारखा जिवलग जिंदगीत असावा. आले जरी संकट मोठे तरी डोंगरापरी भासावा, काळजावरचा घाव त्यानं हसत हसत सोसावा, भावासारखा जिवलग जिंदगीत असावा, भावासारखा जिवलग जिंदगीत असावा.